राजीवजी सूतगिरणीचे चेअरमन आमचे नेते आदरणीय राहुल पी एन पाटील साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असणारे माजी आमदार संजय बाबा घाटगे साहेब, कोल्हापूर जिल्हा उबाठा शिवसेनेचे प्रमुख विजयराव देवणे साहेब, कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक आदरणीय विश्वासराव पाटील आबाजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे आजी माजी संचालक, ज्यांनी पीडी साहेबांच्या बरोबर काम केलं ते सर्व त्यांचे सहकारी, भोगावती साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आमचे सहकारी राजेंद्र कवडे, व्यासपीठावर उपस्थित असणारे भोगावती सहकारी साखर कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन दिगंबर मेडशिंगे भाऊ, व्हाईस चेअरमन मोहनराव आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ, जिल्हा परिषदेचे सर्व आजी माजी सदस्य, पंचायत समितीचे सर्व सदस्य आणि या कार्यक्रमाला आदरणीय पी एन पी डी धुंद्रे साहेब यांच्यावरती प्रेम करणारे या कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले सर्व नेते मंडळी, या अमृत महोत्सवी कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मगाशी आमचे सहकारी संजय पाटील यांनी या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना आदरणीय बंटी पाटील साहेब, राहुल पाटील साहेब, राजेश पाटील साहेब आणि छत्रपती शाहू महाराज यांनी ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं त्या त्या पद्धतीनं भोगावती साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि या परिसरातील सर्व नेते मंडळींना एकत्रित करून ही जी गौरव समिती आम्ही स्थापन केली आणि थोरात साहेब या गौरव समितीमध्ये असणारे जे सर्वच नेते मंडळी आहेत की ज्यांना आदरणीय पीडी साहेबांनी या परिसरामध्ये त्या त्या क्षेत्र राजकीय क्षेत्रामध्ये एक सन्मानाचं पद मिळवून दिलं आणि त्या सर्वजणांनीच एकत्र येऊन आम्ही निर्णय घेतला की आम्हाला घडवणारं जे दातृत्व आहे, आम्हाला घडवणारं जे नेतृत्व आहे, त्या नेतृत्वाचाही यथोचित असा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे.
या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय संपतराव पवार पाटील साहेब आणि जिल्हा दूध संघाचे संचालक डेंगे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय पी डी साहेबांच्या बद्दल इथं उपस्थित असणाऱ्या माणसांना फारसं वेगळं काही सांगायची आवश्यकता नाही.
एक विश्वाचारी नेतृत्व व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. आपल्या डाव्या विचारसरणीनं अनेक क्रांतिकारी निर्णय घेण्यास भाग पाडणारं एक व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय सांगरुळचे माजी आमदार संपतराव पवार पाटील बापू यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. संयोजन समितीच्या वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत.
आदरणीय संपतराव पवार पाटील साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. हा अमृत महोत्सवी सोहळा या ठिकाणी संपन्न करत असताना गेले एक महिना आम्ही या नियोजनामध्ये आहोत आणि प्रत्येक गावातील कार्यकर्ते जे आदरणीय पी डी धुंद्रे साहेब यांच्याशी संबंधित होते अशा सर्वांच्या बरोबर बोलून या कार्यक्रमाचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी या ठिकाणी धुंद्रे साहेबांच्या बद्दल बोलत असताना अनेक वक्त्यांनी आणि माहिती असणारे अशी जी नेते मंडळी आहेत त्यामध्ये पी डी साहेब यांनी कुठल्याही प्रकारचा राजकीय घराण्याचा वारसा नसताना स्वतःच्या हिमतीवरती आणि स्वतःच्या कर्तृत्वावरती आपलं स्वतःचं नेतृत्व निर्माण केलं आणि ग्रामपंचायतीपासून ते भोगावती साखर कारखान्याचे संचालक, व्हाईस चेअरमन आणि दूध संघाचे संचालक इथंपासून एक राधानगरीचे काँग्रेसचे अतिशय उत्कृष्ट संघटक इथंपर्यंत त्यांचा जो राजकीय प्रवास आहे, यामध्ये मी अनुभवलेले पीडी साहेब या मुद्द्यावरतीच एक दोन मिनिटं मी बोलणार आहे. कारण मला आठवतं, मी ज्यावेळी एकोणीसशे ब्याण्णवला पंचायत समितीला निवडून आलो त्यावेळी आदरणीय पीडी साहेबांनी मला स्वतः आपल्या घरी बोलवून घेतलं. अवघं तीस एकतीस वर्षाचं वय असताना राजकारणामध्ये आपण कशा पद्धतीनं टिकून राहिलं पाहिजे आणि माणसं कशी जोडली पाहिजेत याची दिशा त्यांनी मला त्या ठिकाणी दिली. मला आठवत आहे, आमचे वडील कैलासवासी आनंदराव पाटील हे पीडी साहेबांच्या बरोबर दोन वेळा भोगावती साखर कारखान्यामध्ये संचालक होते आणि म्हणून आमच्या आबांच्या माध्यमातून पीडी साहेबांचा माझा नेहमी संपर्क यायचा. आमचे नेते आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांच्याबरोबर काम करत असताना भोगावती साखर कारखान्याची निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची सार्वजनिक निवडणूक असेल तर करवीर आणि राधानगरी तालुक्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक ज्यावेळी देवाळ्यामध्ये होईल त्यामध्ये प्रमुख मार्गदर्शन हे नेहमी पीडी धोंद्रे साहेबांचं असायचं. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की राधानगरी तालुक्याचे ज्येष्ठ नेते कैलासवासी कृष्णराव पाटील किरुळकर यांच्याबरोबर काम करत असताना स्वर्गीय आमदार आदरणीय पी एन पाटील साहेब आणि त्यांच्यामध्ये समन्वय ठेवून हा राधानगरी आणि करवीर तालुका एक कसा राहील आणि सर्व कार्यकर्ते हे सन्मानानं कसे एकत्रित राहतील आणि माझ्यासारख्या आणि अशा अनेक सामान्य कार्यकर्त्यांना त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे योग्य असा सन्मान कसा मिळेल हा समन्वय साधायचं काम आदरणीय पी डी धोंद्रे साहेबांनी आपल्या एकूण चार ते पाच दशकाच्या राजकारणामध्ये केलं आणि म्हणून आमच्यासारखी माणसं या व्यासपीठावरती उभा राहू शकलीत आणि बोलू शकलीत. राधानगरी तालुक्यातील राशिवडे गावाला एक थोर परंपरा आहे. या राशिवड्याच्या मातीनं अनेक रत्न या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यापैकीच एक पी डी धोंद्रे साहेब की ज्यांच्या कर्तृत्वाला प्रचंड अशी शक्ती आणि ताकद आपल्या सर्वांचे नेते दैवत आदरणीय पी एन पाटील साहेब यांनी दिली आणि म्हणून आज पी डी साहेब आपल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण करत असताना मला निश्चितपणाने आनंद होतो की ज्यांना मी माझ्या वडिलांच्या बरोबरीनं अनुभवलं आणि वडिलांचा सन्मान मी ज्याला आतापर्यंत देत आलोय, या थोर व्यक्तीला त्यांची शतक महोत्सव समारंभ या ठिकाणी साजरा करायची संधी मिळू दे आणि आम्हालाही त्यामध्ये सहभागी व्हायची संधी मिळू दे. आणि म्हणून या उत्सव कमिटीच्या वतीनं आणि उपस्थित असणाऱ्या या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या वतीनं आणि भोगावती साखर परिवाराच्या वतीनं आदरणीय पी डी धुंदरे साहेब तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्य आता आहात त्याच्यापेक्षा निरोगी आणि चांगल्या पद्धतीचं आपल्याला मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा या कार्यक्रमाच्या संयोजक म्हणून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती आहे प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील सरांना.